जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या युट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. बरेच दिवस झालं व्हिडिओ बनवला नव्हता, तर आज म्हणलं व्हिडिओ बनवून आपल्या सर्वांच्या भेटीला यावं. तर विषय घेऊया आजचा की आजच्या कल आजच्या ह्या कालखंडामध्ये, आता त्या दिवशी मांढर देवीला मी गेलो होतो, तर जाळीतल्या म्हसोबाकडे जात असताना ती बघितलं मी किती प्रमाणात खिळे ठोकून लोकांचे फोटो, तरण्यात मुला मुलींचे फोटो लावून त्या ठिकाणी ती केलेला प्रकार. त्यानंतर म्हणलं ह्या संबंधी व्हिडिओ बनवणं बनवूया, आवश्यक आहे तो व्हिडिओ, त्या अनुषंगाने व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी एखादा दुश्मन असला तर माणसं काय करायची की एखाद्याला बाबा एखादा गुंड मावाली बदमाश, त्याला पाच सहा हजार रुपये द्यायची आणि म्हणायची जा जाऊन त्याला हातपाय मोडून टाक, आणि ती करायचा तशी ती माणसं तसं काम पण करायची, कारण की काही लोकांनी तो धंदाच केलता, पैसे घ्यायचे माणसांना मारायचं. पण ज्या वेळेला मोबाईल मध्ये कॅमेरे आले नाही का, ठिकठिकाणी सीसीटीव्ही बसले, कॅमेरे, व्हिडिओ, ह्या माध्यमातून काय झालं, असं कोण करताना दिसलं की लगेच माणसं त्याचा व्हिडिओ करायला लागली, व्हायरल करायला लागली, त्याचा पुरावे पुरावे बनायला लागले ही मोठ्या प्रमाणात. आणि तो गुन्हेगार पूर्वीच्या काळी जो पुरावे अभावी सुटत होता ते सुटायचं प्रमाण ह्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्याला आळा बसला आणि त्यांना शिक्षा व्हायला लागली, फटके बसायला लागले पोलिसांचे. तर आता हा कोर्टाकडून त्यांना शिक्षा होती न होती, कोर्ट आपलं कितपत ऍक्टिव्ह आहे ह्याच्याबद्दल काय मी भाष्य करू इच्छित नाही की आपली न्यायव्यवस्था ही काय, त्याच्याबद्दल मला काय बोलू बोलायची इच्छाच नाही. तर पण एवढं आहे की काहीतरी त्याचा फरक फरक मोठ्या प्रमाणात पडला. मग लोक काय करायला लागली की शत्रूचा शत्रूला त्रास देण्यासाठी ह्या मवाल्यांकडे जाण्याच्या ऐवजी आता त्यांनी धरले तसली माणसं की जी माणसं पैसे घेऊन ह्याच्या नावाने खेळा ठोक, त्याच्या नावाने बाहुली ठोक, ती बसलेलीच असते, त्यांच्या पैसे जायला लागले. पण तुम्ही म्हणताल आता हे मी का सांगतोय, कारण की आता प्रमाण ह्याचं वाढलेलं आहे. आता ही आता आता ट्रेंडिंगला आहे हा विषय, म्हणजे चढथा कल आहे लोकांचा की काय झालं की पहिल्यांदा माणसं काय करायची, गुंड बघायची की लगेच बाबा ह्याचा काटा करायसाठी कोण आहे का माणूस असं, आणि ती अशा पद्धतीने ती चालू आहे. तर आता ह्याला काय उपाय काय करायचा, तर मित्रांनो ह्याच्यासाठी मी एक व्हिडिओ अगोदर सुद्धा बनवलाय, माझ्या युट्यूब चॅनेलवर तो व्हिडिओ आहे.
मी त्याच्यामध्ये उल्लेख सुद्धा केलाय की शीत नाही का, सीतेसाठी जसं लक्ष्मणाने सुरक्षा घेरा आखला होता त्या पद्धतीनं बांधी घराचं काम करत असते. बांधी घरात लावल्यानंतर करणी पुढच्याची चालत नाही आणि करणी घरापर्यंत तुमच्या येऊ शकत नाही, तुमचं घर प्रोटेक्ट होतं त्याने. त्यासाठी बांधी ही आवश्यक गोष्ट आहे तुमच्या घराची. त्यानंतरची गोष्ट आहे मित्रांनो, घराची जशी बांधी असते तशी तुमची सुद्धा बांधी एक असते. तुम्ही घरात आहे तोपर्यंत सेफ आहे, पण बाहेर गेला आणि तुम्हाला जर काय समजा अटॅकच्या शक्तीने तुमच्यावर केला तर त्याच्यासाठी स्वतःच्या शरीराची बांधी करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक रुद्राक्ष अभिमंत्रित करून द्यायचे, काही लोक ताईत सुद्धा अभिमंत्रित करून द्यायचे. तर त्या गोष्टी सुद्धा आवश्यक आहेत, त्या गोष्टीचं सुद्धा महत्व असतं, प्रत्येक धर्मामध्ये असतं. आता बघा, मुस्लिम लोक त्यांच्या ते कुराणमधल्या आयत काय असेल ते त्यांच्या गळ्यामध्ये ते लिहून घालतात, हिरव्या कापडात, लाल कापडात काय असेल. हिंदू रुद्राक्ष घालतो, ख्रिश्चन लोक काय क्रॉस घालतात, का घालतात? कारण की कुठेतरी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या बरोबर राहावी. पण आता आपली जी पद्धत आहे, आपण कामाख्या देवीच्या माध्यमातनं आणि चंडिकेच्या माध्यमातून कवच अभिमंत्रित करतो आणि त्या माध्यमातनं त्याला, त्यामुळे ते जी आहे वस्तू त्याला कामाख्याच्या मंत्रांचा उपयोग त्याच्यामध्ये केल्यामुळं मासिक धर्मामध्ये सुद्धा ते तुमच्या शरीरावर राहिलं तरी त्याला इफेक्ट पडत नाही. हे त्याचा एक प्लस पॉइंट आहे. शाक्त मार्गातनं सगळे मंत्र असल्यामुळं व्हेज नॉन व्हेजचा त्याला काय बंधन नाही आणि ते तुम्ही खाल्लं नॉनव्हेज खात असला तरी त्याला काही इफेक्ट पडत नाही आणि नसला खात तरी काही इफेक्ट पडत नाही. अशा पद्धतीचं ते कवच असतं आणि हे कवच मी देणं चालू केले. त्यासाठी कामाख्यामध्ये पंचबली करून मी ती काही वस्तू आणलेल्या आहेत. पहिल्यापासून ते मंत्र पण होते माझ्यापाशी त्या कामाख्या देवीचे. मी त्या देवीचा उप उपासना मी करत होतो आणि त्या माध्यमातनं आणखीन भर येण्यासाठी त्या देवीचं रक्तवस्त्र, त्यासोबतच अजून काय असतील त्या गोष्टी आणि इतर सुद्धा काय बऱ्याचशा गोष्टी त्यातमध्ये वनस्पती इत्यादी घालून ते मजबूत असं सुरक्षा घेरा, शरीराची सुद्धा बांधी व्हावी घराच्या बांधी बरोबर, ह्या उद्देशानं ते मी तयारी केले आणि त्याच्यावरती बरेच दिवस झालं चिंतन मी करत होतो आणि ते मी ते आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता हे झालं, तुम्ही आता ह्यासोबतच काय काय केलं पाहिजे ते पण मी सांगतो. स्वतःच्या संरक्षणासाठी घराची बांधी करून घेतली पाहिजे, तुमच्या शरीराची सुद्धा बांधी केली पाहिजे आणि तुमच्या गावामध्ये भैरवनाथांचं मंदिर असतं, प्रत्येकाच्या गावामध्ये असतं. असं क्वचित एखादा असेल की त्याच्या गावात नसेल. पूर्वीच्या काळी भैरवनाथाची मंदिरं ठिकठिकाणी होती. का होती? कारण की ही दंडकारण्य, ही तर मोठ्या प्रमाणात राक्षसांचा वावर होता या महाराष्ट्रामध्ये. कारण की दंडकारण्याच्या अंतर्गत ही होते, तर मोठ्या प्रमाणात निशाचर होते. तर निशाचरांचा निशाचरांचा पाडाव करण्यासाठी ज्योतिबानी, म्हणजे ज्योतिबा स्वतः बटुक भैरवच आहेत, तर त्यांनी तिथं अवतार घेतला. इकडं सोनारीला काळभैरव महाराज आले, पुन्हा जेजुरीत खंड खंडेराय आले. ठिकठिकाणी हे देवांनी अवतार घेतलेत भगवान शिव शिवशंकरांनी, आणि त्या माध्यमातून त्यांनी राक्षसांचा पाडाव केलाय, दुष्ट शक्तींचा पाडाव केलाय. त्यामुळे आपल्या गावागावात भैरवनाथाचे मंदिर आहेत. तुम्ही काय करा, दर रविवारी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये जात जावा. शक्यतो जी लोक विसरल्यात त्या देवाला, पण त्याचा महिमाच लोकांना अजून समजलेला नाही. तुम्ही तिथं जात जावा, कालभैरव अष्टक तुम्ही त्या मंदिरामध्ये म्हणत जावा. मंदिरात म्हणायचं कालभैरव अष्टक. शक्यतो कालभैरव घरात मी बटुक भैरवांचा शक्यतो करायला सांगतो उपासना. मंदिरामध्ये कालभैरवांची करा, काय प्रॉब्लेम नाही. तर त्या ठिकाणी चारमुखी दिवा तुम्ही त्या देवते प्रित्यर्थ लावा, त्याने भैरवनाथ अत्यंत प्रसन्न होतो. तुम्हाला राहू, केतू, शनी अशा ह्या ज्या ग्रहांच्या ज्या काही पीडा आहेत, जे काही त्रास आहे तो त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कमी होतो. आणि तुम्ही त्या ठिकाणी जिलेबीचा नैवेद्य ठेवा. लहान लहान मुलं तिथं असतील तर त्यांना तुम्ही बाबा भैरवनाथांच्या नावानं वाटा की बाबा काय म्हणतात त्याला, खाऊ वाटा, संतुष्ट होतो देवता. कुत्रा तुम्हाला एखादा तिथं दिसला तर कुत्र्याला तुम्ही ते भैरवनाथांच्या नावाने द्या. पण जर कुत्र्याने वास घेतला निघून गेला तर तुम्ही समजून जा की तुमच्या विरुद्ध काहीतरी जबरदस्त समशानी क्रिया आहे तुमच्या विरुद्ध, असं तुम्ही समजून जा. तुमच्या विरुद्ध समशानी क्रिया असेल तर कुत्रा हुंगल ती, खाणार नाही, निघून जाईल. तुम्ही समजून जायचं की समशानातली गंध काय म्हणते त्याला, गंदी क्रिया तुमच्यावर झालेली असं असू शकतं. तर मित्रांनो, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचंय की तुम्ही स्वतः सुद्धा उपासना करणं गरजेचं आहे, जप करणं गरजेचं आहे, भक्ती करणं गरजेचं आहे. घराची सुरक्षितता सुरक्षिततेसाठी ज्या पद्धतीने तुम्ही ही करता, वॉल कंपाऊंड करता, हे करता नाही का, त्याच पद्धतीतनं अशा पारलौकिक शक्तींच्या रक्षणासाठी तुम्ही स्वतःच्या घराची बांधी सुद्धा करून घेतली पाहिजे. आणि ज्यांचे देव्हारे आहेत काळूबाईचे वगैरे, त्यांनी त्या देवीच्या जागृती प्रित्यर्थ हवन सुद्धा तुम्ही करू शकता. तर हवन आपण करतो त्या देवीच्या जागृतीसाठी. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट माझ्याशी करू शकता. त्यांना ती देवता जागृत होती, प्रसन्न होती आणि आणखीन त्या देवतेला ती मिळतं डायरेक्ट. तर कालीच्याच मंत्रातनं आपण त्या गोष्टी करू शकतो. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर सांगतो तुम्हाला, शहाऐंशी अडुसष्ट सत्तावीस सत्तर अठ्ठ्याहत्तर ह्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. धन्यवाद.